नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. इंस्टाग्रामवरील ओळखीतून विवाहितेचे एका तरुणावर प्रेम बसले. नातेवाईकांनी समज दिल्यानंतर तिने त्याला नकार दिला, तरीही तो मजनू तिच्या घरी आला. तेव्हा तिने विरोध करता तिच्यावर चाकूने वार केला. प्रेमात अडथळा होणाऱ्या तेरा वर्षाच्या मुलाच्या गळ्यावर वार करून त्याच्या खुनाचा प्रयत्न केला. हडपसर पोलिसांनी फलटणहून या मजनूला अटक केली आहे. सागर सुर्वे असे या मजनूचे नाव आहे. याबाबत एका पस्तीस वर्षाच्या महिलेने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना हडपसरमधील ससाणे नगर येथे गुरुवारी एकतीस जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी यांची दोन वर्षांपूर्वी इंस्टाग्रामवर ओळख होऊन प्रेमात रूपांतर झाले होते. ही बाब फिर्यादी यांच्या भाच्याला कळली तेव्हा त्याने दोघांना समज दिली. त्यानंतर फिर्यादी यांनी सागरशी संबंध तोडले, तरीही तो वारंवार फिर्यादीला फोन करत घरी भेटायला येत. तेव्हा फिर्यादी यांनी आपल्यामध्ये कोणते संबंध ठेवू नको असे सांगून त्याला परत पाठवून दिले होते. तरीही एकतीस जुलै रोजी तो पुन्हा घरी आला. तेव्हा फिर्यादीचा तेरा वर्षांचा मुलगा घरी होता. त्याने फोन करून फिर्यादीला बोलावले. फिर्यादी यांनी त्याला निघून जाण्यास सांगितले, तरीही सागर हा तिला माझ्यासोबत चल, नाहीतर तुझा जीव घेईल असे बोलून त्याने फिर्यादीवर चाकूने वार करण्याचा प्रयत्न केला. या झटापटीमध्ये चाकू फिर्यादीच्या हनुवटीला लावून खाली पडला. तो चाकू सागरने घेऊन फिर्यादीच्या मुलाजवळ गेला व फिर्यादीला म्हणाला, तुझी मुले माझ्या प्रेमात अडथळा करत आहेत, आता तुझ्या मुलाचा जीव घेतो असे बोलून चाकूने मुलाच्या गळ्यावर वार करून तो पळून गेला. मुलाला तातडीने रुग्णालयात उपचार करण्यात आल्याने त्याचा जीव वाचला आहे. या घटनेची माहिती मिळताच हडपसर पोलिसांनी एक पथक फलटणला पाठवून सागर सुर्वे याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अब्दागिरे पुढील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.